वसगडेत साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्साहात. वसगडे येथील लोकशाहीर साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन गावच्या सरपंच योगिता तेजस बागडी यांच्या हस्ते झाली. तर साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेस गावच्या ग्रामसेवक व ग्रामसेवक संघटनेच्या कोल्हापूर जिल्हा महिला अध्यक्ष माननीय सौ संगीता बोरगे यांनी पुष्प अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात केली. त्याचप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, महात्मा फुले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजमाता अहिल्याबाई होळकर यांच्या प्रतिमेस हार घालून या कार्यक्रमाची सुरुवात झाली. सूत्रसंचलन प्रहार न्यूजचे करवीर तालुका प्रतिनिधी सखाराम पांढरबळे यांनी केले. त्याचप्रमाणे जयंती साजरी करण्यासाठी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळ यांच्याकडून विशेष परिश्रमातून मोठ्या उत्साहात हा सोहळा संपन्न करण्यात आला. या प्रसंगी माजी सरपंच सुनील अण्णा पाटील दादा, ग्रामपंचायत सदस्य डॉक्टर बापू पुजारी, अभय परीत, सतीश फाळके, चंद्रकांत कांबळे, करिश्मा कांबळे, तंटामुक्त अध्यक्ष युवराज सूर्यवंशी आदींसह समाज बांधव व सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. याप्रसंगी गावासाठी स्वखर्चातून ॲम्ब्युलन्स देणारे गावचे प्रतिष्ठित नागरिक सुकुमार दुर्योधन पाटील यांचा विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी विश्वास पांढरबळे, महेश पांढरबळे, बिरबल पांढरबळे, संदीप शिंदे, किरण पांढरबळे, रमेश पांढरबळे, सखाराम पांढरबळे, वसंत पांढरबळे, सखाराम दाभाडे, लखन येवाळे, नितीन पांढरबळे, सतीश पांढरबळे आदी मान्यवर उपस्थित होते. सायंकाळी पाच वाजता भव्य शोभायात्रा काढण्यात आली. शोभायात्रासाठी गांधीनगर पोलीस स्टेशन तसेच ग्रामपंचायत वसगडे यांचे मोलाचे सहकार्य लाभले.